सहजीवनाच्या नात्यामधली, सहजीवनाच्या नात्यामधली राजा आणिक राणी. लग्नाविना डाव मांडला आधुनिक ही कहाणी. सहजीवनाच्या नात्यामधली राजा आणिक राणी. लग्नाविना डाव मांडला आधुनिक ही कहाणी. राजा वदला मला आवडली कायद्या वाचून भाषा. राजा वदला मला आवडली कायद्या वाचून भाषा. माझ्या नशिबी नसे सक्ती पोटगी वारसा कक्षा. का राणीच्या डोळा तेव्हा, का राणीच्या डोळा तेव्हा दिसली नाही कमी. लग्नाविना डाव मांडला आधुनिक ही कहाणी. सहजीवनाच्या नात्यामधली राजा आणिक राणी. लग्नाविना डाव मांडला आधुनिक ही कहाणी. राणी निघाली चालत एकटीच दूर दूर जाताना. राणी निघाली चालत एकटीच दूर दूर जाताना. उद्या पहाटे दुसऱ्या वाटा तुझ्या गावचा पोट्टा, तुझ्या गावचा सोटा. पण राजाला उशिरा कळली, पण राजाला उशिरा कळली कटू अटळ ही हानी. लग्नाविना डाव मांडला आधुनिक ही कहाणी. सहजीवनाच्या नात्यामधली राजा आणिक राणी. लग्नाविना डाव मांडला आधुनिक ही कहाणी.
तिला विचारी राजा, का जीव असे जोडावे? तिला विचारी राजा, का जीव असे जोडावे? का दैवाने फुलण्याआधी फूल असे तोडावे? तिला विचारी राजा, का जीव असे जोडावे? का दैवाने फुलण्याआधी फूल असे तोडावे? या प्रश्नाला उत्तर नव्हते, या प्रश्नाला उत्तर नव्हते, राणी झाली शहाणी. लग्नाविना डाव मांडला, आधुनिक ही कहाणी. सहजीवनाच्या नात्यामधली राजा आणि राणी. लग्नाविना डाव मांडला, आधुनिक ही कहाणी. त्या राणीचे उघडले डोळे विचार फार करताना, त्या राणीचे उघडले डोळे विचार फार करताना, त्या राजाचा डाव फसला, हित तिचे दिसेना, हित तिचे दिसेना. कालानुरूपे विरून गेली, कालानुरूपे विरून गेली एक विवाह कहाणी. लग्नाविना डाव मांडला, आधुनिक ही कहाणी. सहजीवनाच्या नात्यामधली राजा आणि राणी. लग्नाविना डाव मांडला, आधुनिक ही कहाणी.